येत्या महाशिवरात्रीक माझ्या आयुष्यातलो शेवटचो दशावतार. त्या दिवशीच्या रथयात्रेत मी सोंग घेऊन नाचले की माझो नवस पूर्ण झालो.
dashavatar Subodh Khanolkar लिखित दिग्दर्शित dashavatar हा सिनेमा आपल्या भेटीस आलेला आहे. बऱ्याच दिवसांनी एक असा मराठी सिनेमा आपल्या भेटीस आलाय जो केवळ संवाद, अभिनयाची श्रीमंती नाही तर डोळ्यांना दिपवणाऱ्या सुंदर फ्रेमचा विलक्षण अनुभव देतो. कोकणातील पारंपरिक दशावतार नाटकाचं खऱ्या अर्थानं महत्त्व आणि महात्म्य दाखवण्याचा केलेला हा प्रयत्न मनाला भिडतो. सिनेमाची साऊथच्या गाजलेल्या कांतारा सिनेमाची तुलनाही नक्कीच केली जाऊ शकते, पण अनेक बाबतीत दशावतार आपलं वेगळं अस्तित्व दाखवून देतोय. दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर, सिद्धार्थ मेनन, विजय केंकरे, अभिनय बेर्डे, प्रियदर्शिनी इंदलकर हे तगडे कलाकार या सिनेमात वेगवेगळ्या भूमिकांमधून आपल्याला हसवून जातात, राग आणतात तर कधी सुन्न करून जातात. ऐंशी वर्षीय दिलीप प्रभावळकरांनी पुन्हा एकदा रसिक मनावर आपल्या अभिनयाची मोहिनी केली आहे आणि अनेक फ्रेम्समध्ये ते आपल्याला थक्क करून सोडतात. चला तर पाहूया दशावतार हा सिनेमा कोणत्या पाच कारणांसाठी पाहावा. कथा, पटकथा, संवाद. दशावतार सिनेमाचं लिखाण दिग्दर्शक सुबोध खानोलकर यांचं आहे, तर संवाद गीतकार गुरु ठाकूर यांचे आहेत. तळकोकणात बोलली जाणारी फणसाच्या गऱ्यांसारखी गोड मालवणी भाषा सिनेमात आपल्याला ऐकायला मिळते. फणसाचा उल्लेख यासाठीच केला की ऐकताना अनेकदा थोडीशी टोचणारी वाटली ही भाषा तरी त्यात मायेचा ओलावा आणि गोडवा अगदी तसाच भरला आहे. तर सिनेमाची कथा म्हणाल तर ती कोकणात घडते. कोकणाचं सौंदर्य पहिल्या फ्रेमपासून शेवटच्या फ्रेमपर्यंत आपल्याला थक्क करून सोडतं. चला थोडक्यात सिनेमाची कथा जाणून घेऊया. ही कथा बाबुली या कोकणातील दशावतार या नाटकाच्या ज्येष्ठ नटाभोवती फिरते. बाबुलीला माधव नावाचा एक मुलगा. बाबुलीनं मोठ्या कष्टानं मुलाला गावात राहून शिकवलेलं असतं. दोघांमधील नातं बाप मुलाच्या नात्याला वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणारं. बाबुलीला वाटत असतं मुलानं शहरात जाऊन किंवा गावात राहूनही चांगली नोकरी करावी. तर मुलाचं म्हणणं असतं ज्या दिवशी मला नोकरी लागेल त्यानंतर वडिलांनी म्हणजेच बाबुलीनं दशावतारात काम करायचं नाही. अखेर मुलाला नोकरी लागते आणि ठरल्याप्रमाणे मुलाच्या हट्टापायी बाबुली महाशिवरात्रीला आपला शेवटचा प्रयोग असेल असं जाहीर करतो. पण त्याच रात्री गावात असं काहीतरी घडतं की ठरल्याप्रमाणे काही होत नाही आणि मग बाबुली सुरू करतो दशावताराचा खरा खेळ. हा खेळ आपल्याला थरारक अनुभव देत कथेच्या शेवटाकडे नेतो आणि दशावतारात दुष्टाचा संहार करण्यासाठी विष्णूनं घेतलेल्या अनेक रूपांचा खरा अर्थ समजावून देण्यास मदत करतो. दिग्दर्शन. सुबोध खानोलकरनं दशावतार सिनेमाचं दिग्दर्शन करताना तो केवळ अभिनय संवादानं श्रीमंत असावा याचाच विचार न करता तांत्रिकदृष्ट्याही मराठी सिनेमाला श्रीमंत करण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय आणि म्हणूनच चित्रपटाची प्रत्येक फ्रेम आपल्याला कथेसोबत पुढे नेते, गुंतवून ठेवते. सुरुवातीला कथेचा वेग मंदावला असला तरी उत्तरार्धात कथेला वेग देण्यात दिग्दर्शकाला यश आलंय. दिग्दर्शकाची कथेची निवड उत्तम, त्याला दिलेला ट्विस्ट मन हेलावणारा, दशावताराच्या माध्यमातून जैतापूर प्रकल्पाच्या वादाची करून दिलेली आठवण भिडणारी, तर क्लायमॅक्स प्रेक्षकांना हवा तसा, फक्त त्याची बांधणी अधिक मजबूत करण्यास दिग्दर्शक थोडासा कमी पडला असं राहून राहून वाटतं. काही दृश्यांची लांबी कमी करता आली असती तर सगळंच उत्तम जुळून आलं असतं. पण याकडे कानाडोळा केला तर बाकी सिनेमा रडवतो, हसवतो, अंगावर काटा आणतो आणि शेवटाला विष्णू रूपाचं रौद्र रूप दुष्टाचा संहार कसा करू शकतो याचं प्रत्यक्ष दर्शन आपल्याला पडद्यावर दाखवून देतो आणि मनाला सुखावूनही जातो. अभिनय. दशावतार सिनेमाचं अभिनयाच्या बाबतीत पारडं जरा जडच आहे. या सिनेमातला एक्का म्हणजे दिलीप प्रभावळकर बाबुली या मध्यवर्ती भूमिकेत असल्यानं तिथेच सिनेमाचा दर्जा कैक पटीनं वधारतो. भोळा भाबडा बाप, कलेवर जीव ओवाळून टाकणारा दशावतारी नट त्यांनी अगदी लीलया साकारलाय. त्यांची आणखी एक भारावून सोडणारी भूमिका असं म्हणायला हरकत नाही. त्यात त्यांनी दिलेला अंडरवॉटर सीन म्हणजे आपल्याला थक्क करणारा. या माणसाचं वय नक्की ऐंशी आहे का यावर पुन्हा विचार करायला लावणारा. डिकॉस्टा या पोलीस ऑफिसरच्या भूमिकेत महेश मांजरेकरांनी कथेत उत्तरार्धात रंगत आणली आहे. तर राजकीय नेत्याच्या भूमिकेत विजय केंकरे, प्रभावळकरांच्या मुलाच्या म्हणजेच माधवच्या भूमिकेत सिद्धार्थ मेनन, राजकारण्याच्या बिघडलेल्या मुलाच्या भूमिकेत अभिनय बेर्डे आणि माधवच्या प्रेयसीच्या भूमिकेत प्रियदर्शिनी, गावच्या पोलीस पाटलाच्या भूमिकेत सुनील तावडे, हवालदाराच्या भूमिकेत आरती वडागबलकर तर सरपंचाच्या भूमिकेत रवी काळे साऱ्यांनीच उत्तम बॅटिंग केली आहे. सिनेमाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे दशावतारमध्ये सध्या काम करणारे अनेक कलाकार या सिनेमात दिसणार आहेत. संगीत, बॅकग्राऊंड स्कोर. दशावतार सिनेमाचं संगीत आपल्याला कोकणचा खरा मेवा चाखायला मदत करतं. कोकणातील निसर्गाच्या सौंदर्यानं भुलवताना तिथल्या जंगलातील किर्र शांतता आपल्या अंगावर आणण्यासाठी संगीताचा वापर अगदी चोख केलाय. ए व्ही प्रफुल्लचंद्र यांनी पुन्हा एकदा आपल्या संगीतानं लोकांना थक्क केलंय. आवशीचा घो हे गाणं धमाल आणतं, तर रंगपूजा या गाण्याची जादू सिनेमा संपल्यानंतरही आपल्यावर कायम राहते. निर्मिती मूल्य. झी स्टुडिओ प्रस्तुत दशावतार सिनेमाची निर्मिती सुजय हांडे, ओंकार काटे, सुबोध खानोलकर, अशोक हांडे, आदित्य जोशी, नितीन सहस्त्रबुद्धे, मृणाल सहस्त्रबुद्धे, संजय दुबे, विनायक जोशी अशा मोठ्या टीमनं केली आहे. कोकणाच्या पार्श्वभूमीवर घडणारा हा सिनेमा कोकणातली नैसर्गिक श्रीमंती, परंपरेचा साज, भाषेचा गोडवा, माणसांमधील जिव्हाळा अशा सगळ्याचीच जादू एकत्रित अनुभवण्यास देतो. तांत्रिकदृष्ट्याही हा सिनेमा आपल्याला काहीतरी लार्जर दॅन लाईफ पाहतोय असं काही प्रसंगातून जाणीव करून देतो. तेव्हा दशावतार या सिनेमाला लोकमत फिल्मीकडून देत आहोत चार स्टार. सिनेमा सिनेमागृहात जाऊन नक्की पहा.
तो देव नाहीये गायब व्हायला.
पण तो देवाचा माणूस आहे. तुम्ही जमीन बडवत बसाल आणि तो पंजा मारून निघून जाईल.